तर इकडं मेकअप चालू आहे. मेकअप मेकअप कशी मेकअप एक नंबर. आता एक नंबर उठून दिसायला लागला उद्या भाई. कोण चुकला? अरे बाबा बाबा बाबा, आता मारामारी झाली असती.
स्वप्नील भाई बघा लय खुश आहे. साधा कामात ना भाई तो.
प्रशांत भाई, अ, प्रशांत काय दोन दोन? ए भाई थांब थांब, एक एक सरून दोन.
दोन ना
आईच्या गावात बघू बघूया, थांब भाई. हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहात. तर आजचा ब्लॉग आपला असा असणार आहे का आमच्या आईचं नाव सातबाऱ्यावरून तोरलंच नातं या गाण्याला तुम्ही खूप सारा प्रेम दिला आणि याच गाण्याच्या यशानंतर आम्ही घेऊन येत आहोत गणपतींचं फेऱ्यांचं गाणी. तर चला मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण पोहोचूया लोकेशन वरती. Tata bye bye. तर गाईज आम्ही लोकेशन वरती पोहोचलेलो आहे, तुम्ही बघू शकता सर्व मंडळी आता उतरत आहेत आणि आम्ही लोकेशन वरती पोहोचलेलो आहेत. मंदिराच्या आतमध्ये आपलं गाणी शूट होणार आहे. ताई नारळ फोडायला लावा, नारळ फोडायला लागेल. पण बघ कुठे घ्यायचं फोडायचं कुठं?
थोडं तुम्ही सांगा बाहेर
बाहेर अलाउड नाही का? चला बाहेर या.
तुम्ही पण ये.
कॅमेरा घ्यायचा बाहेर ना, मी नको राहू दे.
तुम्ही घ्या कॅमेरा, तुम्ही ब्लॉग ब्लॉग घ्या ना, ब्लॉगमध्ये घ्या ना.
कॅमेरा घेऊ काय काय पटकन
कॅमेरामध्ये नाही घ्यायची गरज नाही आपल्याला.
पण एक समजून की आई देवला फोटो काढते, देवाला मागे करणार मग तिथे माझा फोटो काढते.
दिसतंय. चला तर आता उद्घाटन करायला चाललेलो आहोत आम्ही गाण्याचं. चला मग खाली जाऊ. आता मंदिराशी खाली आलेलो आहोत पायथ्याशी.
आपल्याला चांगला यश मिळू दे, बस हीच गणपती चरणी प्रार्थना करते आणि आपण नारळ फोडायला जाऊया.
चला मग ganpatibappa मोरया.
मी म्हणते ना, काय दुसरं करायचंय का?
नाही नाही थोडं तुम्ही
मी पहिला दादा, तुम्ही बोला पहिला.
नाही ना, पहिलं तुम्ही बघा. तुम्ही प्रत्येक साईडला ऐक ऐका ना, ऐका ना, कुठं पण गेलो ladies first, ladies first, ladies first. आता आम्ही तुम्हाला लेडीज फर्स्ट करतो, पुढे करतो ना हो? सगळीकडे लेडीज फर्स्ट असते, मग आता नारळ फोडायला का मागे, बरोबर का नाही?
<laughs> बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
काय हे उद्या बरोबर ना? नारळ फोडायला का लेडीज मागे? बिंदास करायचं काम.
घ्या
ganpatibappa हा मस्त.
मोरया.
मग तो कॅमेरा उचलून ganpatibappa मंगलमूर्ती. मस्त आमचं आता झालेलं आहे नारळ वगैरे फोडून. तर आम्ही आता गाण्याची शूट चालू करतो.
ये बनवाला शिंगवाले नारळ वाया घालवायचा नाही, त्याच्या लगेच करंजा करू नका.
हा, तुम्ही रील बनवा.
देवाचा देवाचा मान पाण्याचा आहे, पाणी घेतलं देवाने.
हा, पाण्याचा देव वासाचा धनी.
मग
तर आता आपण आतमध्ये चाललो आहोत, श्री स्वयंभू चिंतामणी गणेश मंदिर कोपर. तर चला मग आतमध्ये जाऊ.
चला, सगळी तयार आहेत ना? सगळी तयार का?
रिंगामध्ये आपल्याला क्लिअरिटी बघायची ना.
हा, मधीत या, सगळी मधीत या. नाही, पहिले म्युझिक वरून म्युझिकला जो तुम्ही अं, केलाय ना, पहिले तो डान्स करा, नंतर मग सुरुवातीचा हे करायचं. पहिले आपल्याला काय करायचं आहे का, जेवढं म्युझिक म्युझिकचं आहे ना ते नाही. तर इकडं मेकअप चालू आहे. मेकअप मेकअप कशी मेकअप एक नंबर. आता एक नंबर उठून दिसायला लागला उद्या भाई.
बघा ना, रूम शॉप टाकायचे नवीन पार्लर.
बघा, तर उदय भाईला आपल्या शॉप टाकायचा आहे पार्लरचा. त्यांनी पार्लरचा कोर्स पण केलेला आणि कोर्स शिकवणारा कोण आहे? आता गाजरा इजरा लावायची याला आली. तर उदय भाई फुल फॉर्म मध्ये मेकअप करायला लागले आता.
काय तो हम आए इधर शूट के लिए और
<laughs>
गाडी लागेल.
का आला? कोण चुकला? कोण चुकला? अरे बाबा बाबा बाबा, आता मारामारी झाली असती. ताई समजावून सांगू, दम नको देऊ. <laughs> हो ना, ती होती का? आता ही करायची आहे आताची. दिला दम, दिला दिला दम.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
कारगर कोपरा सांगितलं तरी चालली पुण्याला.
कुठं लक्ष आहे?
आता बरोबर यांचा कंटिन्यू होईल तेवढं करून झाला आता घ्या.
सगळे विसरले डान्स. नाचो.
एक दोन तीन चार पाच सहा इकडं सहा इकडे जा, सात तिकडे जा. हा यांचा आहे
स्वप्नील भाई बघा लय खुश आहे. साधा कामात ना व्हायचा.
या ना इकडे घेऊ ना.
तर गाईज दुपारचा लंच टाइम आता पाच वाजायला आलो, तवा चालू आहे. बघू आता रात्रीचा जेवण मला वाटतं बारा वाजतील. बघा सगळे आता जेवायला चाललो आम्ही. हे आ- हे चला भाई, चला चला हो चला. तर बघू शकता जेवाचा सोडून यांचा काय चाललेला आहे. जेवाचा नाही का, जेवाचा नाही का काय? मग चला मग. असं नको व्हायला का विचारलं नाही म्हणून ना. चला चला आम्ही चाललो आता जेवायला. सगळी काय येत नाही, आम्ही जाऊन येतो. चला.
भाकरी चिल्ली का भाकरी चिल्ली तुम्ही हे करा ना,
यांचा रील्स चालू आहे बघा.
तुमच्याशी हे करा रील्स आहेत ना.
तर गाईज आज आमची वेगळीच सोय झाली आहे, बघू शकता. ताईला फुकटचा त्रास दिलेला आम्ही. प्रशांत भाई, ए, प्रशांत काय दोन दोन, ए भाई थांब थांब, एक एक सोडून दोन.
दोन ना
आईच्या गावात बघू बघू थांब भाई, ए भाई.
ड्रॉपला टाकली ना.
हो फोन आले तुम्हाला ताई,
ताईची फुकट धावपळ चालू आहे.
ताई फोन आले
एक भाकर नको, अर्धी द्या. हॅलो,
बघ अर्धी
सगळी बसल्या लाईनीन लाईनीन बसल्या.
नाचील ना अर्धी भाऊ.
आता इथं या ब्लॉगर
या जेवायला या. चिल्ली आहे आणि भाकरी आहे.
यांचं चॅनल आहे रुपाली, हा या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि
मस्कर ब्लॉग bts vlog बघायला भेटेल तुम्हाला.
ओके.
हा दोघेही करा आता. हा असा करू
तर गाईज बघूया त्यांना विचारून कसा वाटतंय. कसा वाटला तुम्हाला
ते सारख्या बदलतान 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 नाचून नाचून मजा आली भरपूर.
नाचून नाचून कसा वाटला?
चिल्ली निजारली,
चिल्ली
चिल्ली चिल्ली झाली निजारली आता सर्वांची.
खाऊन आली पोटात.
छान मस्त मजा पण आली ना.
इकडे इकडे घाम फुटलेलं आहे बघा पक्का.
जायचं म्हणा बाबा बाबा.
बघू आता कुठपर्यंत आमचं रिहर्सल कम्प्लीट होत आहे.
हा काय बोलत आहे?
ए घ्या लवकर.
आहे ना, कधी संपल त्याची वाट बघतोय.
ए बाला
रात्र होईल आपल्याला, रात्र होईल.
तुम्ही डान्स नाही केला तर कसं झूट संपल?
ए रा
नाचायला नको.
यो रोशन भाई आपला ऐकन आहे बघ, फुल खतरनाक कॅमेरा घेऊन डायरेक्ट वाटवायला लावले भाईने.
तिथून घेतले तिथून घ्या. आता गोल नका करू तुम्ही.
आता परत एकदा पुन्हा एकदा यांचा घाम निघणार आहे आणि यांचा मला ना वाटतं का होईल. निघाला का?
आता बघू कॅमेरा का बघू का?
आता जिथं कॅमेरा फिरेल तिथं बघ बघा. वाट लागलेली आहे. सात मिनिटाचा गाणी आणि तीन तासाची मेहनत.
साडेसात मिनिटं.
साडेसात मिनिटाचा गाणी आणि पाच तासाची मेहनत.
सांगताय काय मग सांगा.
मानला लागला ना, वाटोल लावला.
आता अजून एकदा लावते, अजून एकदा लावते ऑटोला, अजून एकदा ऑटोला लावते.
अरे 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 भाई भाई उद्या उद्या इकडे इकडे घे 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 घे.
अरे नंतर दमाल
काय घाई होती या फुगल्या डायरेक्ट.
या दमले आता. जा दादा. अरे व्हिडिओ घ्यायची तुमची रे टाकाला.
चालू चालू बोलल्याशिवाय कोणी हे करू नका.
स्टार्ट बोलल्याशिवाय कोण ना काय करू, स्टार्ट बोलल्यावर
स्टार्ट बोलल्याशिवाय कोणी हे करू नका.
असं कसं कॅमेरामॅन बाटल्या
बटल्या
कॅमेरामॅन
बटल्या
थांबा, रेडी आहे? एक मिनिट, कॅमेरावाला रेडी नाही. सगळं घे, मागून घे, मागून. ट्रायपोड कर ना, रेडी. थांबा,
चोरलो आता एखादी पराची घाली.
जाल तिकडे हत्तीला लावला.
रोशन द्या द्या.
करा हो, करा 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 करा, स्टार्ट स्टार्ट. ए पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, टोकू नका, टोकू नका. रे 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 रे.
हो बाय पो हो गरीब हो.
ही पहिली जोरी आहे, आऊट झालेली पहिली जोरी.
अहो हारले ही जोडी, ही पण हारली.
ही दुसरी जोरी हारलेली आहे. बघू आता कोण जिंकतं कोण हारतं.
श्रेया लगेच, श्रेया लगेच
ही तिसरी जोरी हारली ताईची, तिसरी जोरी हारलेली आहे.
तिसरी जोडी पण हारली.
बस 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 बस.
चौथी पण हारली.
ए त्या पहिले दमले त्याच जिंकले शेवटीला.
दोघे विनर.
पहिले दमले त्या पहिले फुगडी घेऊन या आता.
ताई खोल ना दिला.
तर फायनली गायज आमची शूट झालेली आहे कंप्लीट आणि आम्ही शूटमध्ये खूप धमाल केली, खूप मजा केली, तुम्ही बघितली असेलच. तर आमचा हा गणपतीचा फेऱ्यांचा गाणी लवकरच तुमच्यासाठी येणार आहे. तर जसा तुम्ही मागच्या गाण्याला प्रेम दिला, प्रतिसाद दिला, तसंच या गाण्याला द्या असं मी अपेक्षा बाळगतो. आणि आमचा ब्लॉग आम्ही इथंच संपवतो. Tata, bye bye.